सध्या सर्वत्र ऊसाची तोडणी चालू आहे. असं असताना जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या परिसरामध्ये बिबट्यांचा संचार मोठ्या प्रमाणात आहे. ऊस तोडणी करणारे मजूर भल्या पहाटे ऊस तोडणी करण्यासाठी ऊसाच्या शेतामध्ये जातात. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलं देखील असतात. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलं देखील असतात. ऊसाची तोडणी करतेवेळी ही लहान मुलं बाजूला कुठेतरी झोळीमध्ये ठेवतात. ऊसाची तोडणी करत असताना जर बिबट्या आला आणि एखाद्या मुलावर हल्ला केला तर मोठी दुर्घटना होऊ शकते. वन विभाग, संबंधित साखर कारखाने आणि ऊस तोडणी करणारे मजूर यांची एकत्रित बैठक घेऊन ह्या मजुरांना समुपदेशन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पहाटे ऊसाच्या प्लॉटमध्ये गेल्यावर कशाप्रकारे काळजी घ्यायची, बिबट्याचा बालकांवर हल्ला होणार नाही याबाबतची काय काय काळजी घ्यावी याबाबतचं वन खात्याकडनं मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये साखर कारखाने पुढाकार घेतील आणि या ऊसतोडणी मजुरांच्या मुलांच्या काळजीबाबत योग्य दखल घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Junnar.